नगरपालिका शिक्षण मंडळाच्या सातारा शहरात एकूण 18 शाळा आहेत आणि आमची 18 शाळातील एक 5-6 शाळातील मुलं आणि सर्व शिक्षक या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या सातारमधील सामाजिक कार्यकर्त्या सौ शिवानीताई प्रीतम कळसकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज जलमंदिर येथे सातारचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि महाराणी दमयंतीराजे भोसले या दोघांच्या हस्ते आज आजच्या प्रत्येक मुलाला एक वह्यांचा बंच त्यांनी इथं वाटप केलेला आहे. खूप चांगला उपक्रम आहे. महाराजांच्या वाढदिवसादिवशी बुके न स्वीकारता शैक्षणिक साहित्य स्वीकारलं जातं आणि हा चांगला एक उपक्रम आपल्या सामाजिक कार्यकर्त्या सौ शिवानीताई कळसकर यांनीही घालून दिलेला आहे. याचा फायदा आपल्या शिक्षण मंडळातील सर्व मुलांना निश्चितपणे होईल अशी मला खात्री आहे. वतीनं प्रशासन अधिकारी शिंगाडे मॅडम यांच्या वतीनं मी सौ शिवानीताई कळसकर यांचे
माननीय शिवानीताई कळसकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज नगरपालिकेतील मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी जलमंदिर या ठिकाणी घेण्यात आला. तसेच महाराणी दमयंती राजे भोसले आणि महाराज साहेब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आणि आम्ही आमच्या सर्व शाळेच्या वतीनं शिवानीताई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.